तर हे बघा मंडळी, सकाळ सकाळचं वातावरण बघा आज कसं पावसाचं झालंय. रात्रभर पाऊस पडतोय. परवा पण रात्री असा भरपूर पाऊस पडला आणि आता तर बघा एकदम असं म्हणजे फुल म्हणतात ना, जून महिन्यातला पाऊस, जून जुलैमधला पाऊस कसा दिसतोय तसं वाटतंय. अर्थात हा सगळा महिना पावसाचाच आहे. तुमच्याकडे पडतोय का पाऊस? आमच्या डोंगरातनं दिसणारा हा पाऊस आहे. मुलांचा शाळेचा टाइम आहे सकाळचा. कोण उठलेलं नाही वाटतं लाईव्हला, कोण आहे नाही. तुमची तूर बघा इकडे कशी आहे. नशिबा गावी गेलो होतो तेव्हा नव्हता. नाही आहे वाटतं कोण ऑनलाईन. मस्त वाटतंय वातावरण. मस्त काय, मी घरी आहे म्हणून मला मस्त वाटतंय. कामावर जाणाऱ्या लोकांची हालत, कामावर, शाळेत. गुड मॉर्निंग पुन्हा एकदा. अरे वा, welcome welcome, good morning. तिघे जण आलेत लाईव्हवर. इथे नावं दिसत नाहीत कुणाची. नावं दिसली असती तर बरं झालं असं ना. कसे आहात सर्व? मजेत आहात ना? मेट्रो बघा आमची.
काय म्हणताय, कसे आहात सगळेजण? मग आता वेध लागलेत एकदम ह्याचे ना, घटस्थापनेचे. गरब्याला असा पाऊस असेल तर कसा खेळणार गरबा? आता पाऊस पडत नाहीये, पण पावसाचं वातावरण हे झालं एकदम, म्हणजे हा पडणारच आहे पाऊस. सुप्रभात, सुप्रभात सगळ्यांना पुन्हा एकदा. छान वाटतं वातावरण ना. विजिबिलिटी फार कमी आहे. मग कामावर निघालेत काय सगळेजण? पाऊस पडतोय मंडळी तुमच्या तिकडे? कुठून कुठून बघताय लाईव्ह? कमेंट तरी करा. हाय.
Hi Gisela. Welcome guys, good morning. मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? पुन्हा एकदा मजेत आहात ना? झाला का नाश्ता, ब्रेकफास्ट काय? <laughs> काय म्हणताय? काय काय जण उठलं नाहीत वाटतं अजून. मेट्रो आपल्याकडे सकाळीच चालू होते, सकाळी 5 वाजताच, आणि रात्री आता 10:45, 11:45पर्यंत असते. लाईव्ह येऊया, जरा दाखवूया आपल्याकडचं वातावरण, म्हणून लाईव्ह आलो. तुम्ही म्हणाल काय सकाळी सकाळी तुला काय कामं नाहीत म्हणत असाल. इकडे मुलांची लगबग, मुलं चाललेत शाळेत. हो बघा पावसाचं वातावरण.
बोला बोला मंडळी, काय बोला, गप्पा मारा काहीतरी, कमेंट करा काहीतरी. चला मंडळी, आता आता थांबतो, तुम्ही पण कामाला जा. <laughs> चला स्टॉप करूया. परत ॲड होत आहे, परत जात आहे, परत ॲड होत आहे, परत जात आहे, काय समजे ना. चला बाय बाय मंडळी, आता थांबतो. बघू नंतर पाऊस पडायला लागल्यावर लाईव्ह करतो.